सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. atm मशीनमधून पैसे काढताना एका ट्रक चालकाचे atm बदली करत अनोळखी भामट्यानं ट्रक चालकाच्या खात्यातील तब्बल अडतीस हजार पाचशे रुपये काढून घेतले असल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरात घडली आहे. सदरची घटना atm सेंटरमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत मिळालेली अधिकची माहिती अशी की कोपरगाव शहरातील शारदानगर येथील त्रेचाळीस वर्षीय रहिवासी ट्रक चालक संदीप बापूराव सोमासे यांचे एस बी I बँकेचं खातं असून बँकद्वारे मिळालेल्या एटीएममधून गरज पडल्यास ते पैसे काढत असतात. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे तीनच्या सुमारास सोमासे हे एटीएममधून पैसे काढण्यासाठी कोपरगाव शहरातील खंदकनाला येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे atm सेंटरमध्ये गेले होते. काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचे पैसे निघत नव्हते. त्यामुळे त्यावेळी तेथे उभ्या असलेल्या त्या अनोळखी इसमानं सोमासे यांचे atm कार्डमधील मशीनमध्ये टाकून त्या एटीएममध्ये पैसे शिल्लक नाही, तुम्ही दुसरीकडून पैसे काढा असं सोमासे यांना सांगितले. दरम्यान सदर अनोळखी इसमाने सोमासे यांच्याकडून गोड बोलून atm कार्डबाबत सर्व माहिती जाणून घेतली व सोमासे यांची नजर चुकवून atm कार्डची अदलाबदल करत ते चोरून नेले व त्यांच्या हातात दुसरे atm कार्ड देऊन सदरचा इसम तेथून पसार झाला. यानंतर सोमासे यांनी त्या एटीएमद्वारे दुसरीकडे पैसे काढण्याचा प्रयत्न केला, मात्र सदर कार्ड बंद असल्यानं त्यांना सांगण्यात आलं. त्यानंतर त्यांनी atm कार्डवरील नाव वाचले असता हे atm कार्ड त्यांचे नसून त्या अनोळखी इसमाने आपली फसवणूक केल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सोमासे यांनी त्या इसमाची शोधाशोध केली, मात्र ती व्यक्ती त्यांना मिळून आली नाही. मात्र तोपर्यंत सदर भामट्यानं त्यांच्या खात्यातून अडतीस हजार पाचशे रुपये काढल्याचा मेसेज सोमासे यांच्या मोबाईलवर आला होता. याबाबत सोमासे यांनी चोवीस डिसेंबर रोजी शहर police ठाण्यात धाव घेत त्या अनोळखी इसमाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर atm कार्डची अदलाबदल व चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून सदर CCTV कॅमेऱ्याच्या आधारे कोपरगाव शहर police चोराचा शोध घेत आहेत. भामटे फसवणुकीचे अनेक नवनवीन मार्ग शोधत असून नागरिकांनी अनोळखी इसमापासून सावध राहणं गरजेचं बनलंय, अन्यथा तुमचे bank अकाउंट रिकामे झाले म्हणून समजा. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
आता सविस्तर सांगा.
मी संदीप बापूराव सोमासे काल दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र bank ATM खंदकनाला शाखा इथं पैसे काढण्याकरता गेलो होतो. तर तिथं अज्ञात व्यक्ती माझ्या समोर पहिले ए टी एममध्ये उभा असताना त्यांनी मला आवाज देऊन आतमध्ये बोललं की या म्हणे काढा पैसे. मी आतमध्ये गेला तर स्वतः प्रोसेस मी करत असताना त्यांनी कसं काय मला ते भुरळ पाडले करून atm स्वतः त्यांनी माझ्या हातून चेंज केलं. चेंज करून बोगस atm माझ्या हातात देऊन इथं पैसे नाही असं हिंदीमध्ये सांगून मला तिथून दुसऱ्या ए टी एममध्ये पाठवलं. मी दुसऱ्या ए टी एममध्ये गेल्यानंतर हे बोगस atm माझ्या हातात असताना मी ते टाकलं, ते ब्लॉक दाखवलं. ब्लॉक कशामुळे झालं म्हणून मी स्वतः आमच्या एस बी I शाखेमध्ये गेलो, मेन शाखेमध्ये गेलो, खंदकनाला शाखेत. तर तिथं त्यांनी मला सांगितलं का तुम्ही प- पासबुक आणा. मी पासबुक आणायमध्ये गेल्यानंतर माझा एक दीड तास त्याच्यामध्ये गेला एक घरून पासबुक आणायचा. तर आल्यानंतर त्यांनी ते चेक केलं तर ते म्हणे तुमचे ते तीन टाइम दहा दहा हजार रुपये आणि एक टाइम साडेआठ हजार रुपये असे चार टाइम तुमचे पैसे कट झाले खंड टाकळी रोडच्या ATM मधून. तर त्यांनी फक्त ते नाव नाही सांगितलं कोणत्या ATM मधून गेले, फक्त टाकळी रोड इथपर्यंत सांगितलं त्यांनी मला. हे बोगस ATM ते अज्ञात व्यक्ती दोन जण होते ते, एक माझ्या पुढं होता आणि एक बाहेर उभा होता तेवढ्या टायमामध्ये. असं काल माझ्या संग अडतीस हजार पाचशे रुपयाचा घोळ झाला काल. हम्म.
तुम्ही महाराष्ट्र बँकेत गेले असता तिथं काय तुम्हाला?
आम्ही नंतर मग महाराष्ट्र बँकेत गेलो, तिथं चौकशी करायला का साहेब आम्हाला ते फुटेज वगैरे पाहिजे, तर ते आम्हालाच उड उत्तर देऊन त्यांनी फुटेज दाखवलं. पण मग ते आम्हाला सांगायला तुम्ही गार्डला पहिले बोलायचं, तुम्ही डायरेक्ट कसं काय मग मध्ये गेले, गार्ड तिथं अवेलेबल नव्हता. तर मी त्यांना एवढं म्हटलं तुम्ही गार्ड बसा बाहेर, तर ते आतमध्ये गार्ड आमचा इकडे राहतो, तुम्ही आवाज देऊन बोलायचा गार्डला. मग म्हटलं साहेब आता असं आम्ही कायमच काढतो, पण गार्ड ऑलरेडी तिथं नव्हता आणि तो ऑलरेडी तो माणूस काय करत होता मग असं बराच वेळ तिथं उभा होता आतमध्ये.
तो माणूस काय करत होता?
हम्म मग तो माणूस तिथं काय करत होता ते म्हणजे आता ते तुम्ही पाहायचं का आम्हाला आवाज यायचा त्या टायमात, असं त्यांनी मला फक्त एवढं उत्तर दिलं तिथून महाराष्ट्र बँकेतून.
स्टेट बँकेमध्ये जेव्हा तुम्ही गेले तेव्हा तिथं लगेच अं, तुमचं अकाउंट ब्लॉक नाही केलं का त्यांनी?
नाही, अकाउंटला आम्ही नंतर मग हे सगळे प्रोसेस झालं तर गेलो होतो तेव्हा ATM bank बंद झाली ती, तर त्याच्यात वेळ गेला, तर आपलं ब्लॉक करत राहिलं समजा. तर ते आम्ही गेलतो पण तेव्हा bank बंद झाली इथले.
किती एकंदर किती रक्कम होती खात्यावर आणि किती?
अडतीस हजार पाचशे पूर्ण रक्कम होती ती एवढी पूर्ण ब्लॉक म्हणजे हे झाली, त्या काढण्यात आली.
आज तुम्ही police स्टेशनला आलाय, काय सांगायला?
हे का काही तक्रार देऊन समजा बा काही आमचे जर झाला काही त्याच्यात न्याय मिळाला आम्हाला तर योग्य, गरीब परिस्थिती आहे पूर्ण हातावर म्हणजे हे.
काय काम करता तुम्ही? कुठं राहायला?
मी ड्रायव्हिंग करतो, ड्रायव्हिंग शारदानगरमध्ये, शारदानगर.
हा, कुठं राहायला?
काल आमच्या को- कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक संघटनेचे सभासद पप्पू सोमासे एक चालक ड्रायव्हर व्यक्ती आहे, एक गरीब होतकरू आहे, त्याच्या ATM मध्ये महाराष्ट्र बँकेच्या ATM मध्ये काल फसवणूक झाली आहे. आणि ह्या मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही प्रत्येक ठिकाणी एका ATM मध्ये एका वेळी एकच व्यक्ती पाहिजे आणि असं कोणाचं पण हातामध्ये आपलं ATM देऊ नका, याची काळजी घ्यावी. तसेच ह्या ज्या गावातील, शहरातील, तालुक्यातील जितके पण ATM आहे त्या ATM च्या बाहेर अं, बँकेने सिक्युरिटी गार्ड नेमलेले आहे, परंतु सिक्युरिटी गार्ड हे त्यांची ड्युटी त्या ATM च्या बाहेर न थांबता इकडं तिकडं फिरण्यात, ऑफिसमध्ये बसण्यात घालतात, त्यामुळे नागरिकांची फसवणूक होते. तरी पॅक पर सर्वांनी police स्टेशनवर अवलंबून न राहता प्रत्येकाने त्या ज्या बँकेच्या सिक्युरिटी गार्डची जबाबदारी ती त्यांनी व्यवस्थित पारावी आणि त्यांनी त्या सिक्युरिटी गार्डने त्या बँकेच्या ATM च्या बाहेरच ड्युटी करावी, जेणेकरून नागरिकांची फसवणूक होणार नाही.
एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. एच एम राजपाल घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता H M Rajpal, Yeola road, Kopargaon.